किनाऱ्यावर रामेश्वराची स्थापना आहे. एकदम मस्त सावकाश. क्या बात आहे. प्रभूचं आगमन होत आहे आपल्या कथेमध्ये. सर्वांनी टाळ्या वाजवा. जय हो, जय हो. वा, प्रभू रामचंद्र भगवान की
जय.
परमात्मा देवाला तिकडं तोंड करून बसू आता पूर्वेकडं तिकडं. आमच्या वानर सेनेला देवाच्या मागे उभं करा. हा बस बा खाली, देवाला खाली बसून पूजा करायची. वा, शंकराची पूजा. हा इकडं उभं करा यांना, इकडं उभं करा. चला चला लवकर लवकर लवकर. का बात आहे. आजचं दृश्य एक नंबर झालेलं आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी. अद्भुत दृश्य आहे हे, अद्भुत दृश्य आहे. एक दोन वानर इकडून. क्या बात आहे. आता पूजा करायची का सुरुवात? श्रीराम परमात्म्यानं पूजा सुरुवात केली. प्रभूच्या पूजेला सुरुवात करताना श्रीराम परमात्म्याने आपल्या डोळ्याला पाणी लावून घेतलेलं आहे. नेत्रोदकस्पर्शम जल जलस्पर्शम समर्पयामि, हस्तप्रक्षालम समर्पयामि, मुखप्रक्षालम समर्पयामि. भगवान पर हा देवाला सांगा पूजा कशी करायची. तर तीन वेळा प्रभू हातात पाणी घेतायत, चमचा असा थोडं थोडं तीन वेळा पाणी.